तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, खरं म्हणजे यायला उशीर झाला त्याबद्दल आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि मला माहीत आहे की आपण या संपूर्ण निलेशच्या मतदारसंघामध्ये येताना इकडूनही पाहिलं, इकडे पण 10-15 किलोमीटर आणि निलेश आता गर्दी कमी झाली असली तरी काही चिंता करू नका. आपले शेवटी बऱ्याच लांबून लोक आलेली, त्यांनाही आपल्या प्रत्येकाच्या गावात वेळेवर पोचलं पाहिजे. आमच्या लाडक्या बहिणींची कामं आहेत तीही केली पाहिजे. त्यामुळे मी एवढंच सांगतो की या आभार मेळाव्यानिमित्त मी आपल्याला भेटायला आलो आहे. कोकणातल्या लढवय्या शिवसैनिकांना वंदन करायला आलो आहे. खरं तर आजचा एक मोठा उत्साहाचा आणि आनंदाचा प्रसंग असताना एकीकडे आनंद आहे तर दुसरीकडे मन अस्वस्थ करणाऱ्या घटना, दुर्दैवी घटना काश्मीरमध्ये घडल्या. आणि मी काल काश्मीरमध्ये गेलो आणि आज तिथून मी इथे थेट येतोय. आणि या निलेशच्या प्रेमापोटी आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी खरं म्हणजे सर्वात आधी या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना मी आदरपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं म्हणजे या भ्याड हल्ल्यामध्ये 27 लोक निरपराध जे आहेत, बेकसूर पर्यटकांचा दुर्दैवी त्या ठिकाणी विकास त्याला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना याला चालना दिली, याची सांगड घातली आणि त्या 2.5 वर्षाच्या कामाची पोच पावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने दिली. आणि म्हणून या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे.
मी एवढंच सांगतो, मी एक शेतकरी, एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो. नारायण राणे साहेब देखील शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री झाले, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातला, परिवारातला मुलगा याने मुख्यमंत्री झालेलं काही लोकांना आवडत नाही. त्यांना पोटदुखी होते, त्यांना पोटसूळ होतो. का सर्वसामान्य माणसाच्या पोरानं मुख्यमंत्री व्हायचं नाही? आम्ही सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलो नाही, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचं काम मात्र आम्ही करतोय, आम्ही करतोय. आणि म्हणून 2.5 वर्षाचं कामकाज पहा. आता पुन्हा आपली दुसरी इनिंग सुरू झाली आहे. आता या ठिकाणी मी जेव्हा सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. आपला जन्म खुर्चीसाठी नाही, ज्याने आपल्याला खुर्चीवर बसवलं त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी झालेला आहे. काही लोक खुर्चीच्या मोहापायी काय मिळवलं? सगळे नेते राणे साहेबांसारखे मोठमोठे नेते गमावले, कार्यकर्ते गमावले, पक्ष गमावला, शिवनाव गमावलं, धनुष्यबाण गमावलं, मिळवलं काय? बाबासाहेब म्हणायचे सत्ता येते सत्ता जाते, पद येतात पद जातात, पण नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि ते टिकवण्याचं काम या तुमच्या एकनाथ शिंदेने केलेलं आहे. आणि म्हणून पद येतात पद जातात, पद वर खाली होतात, परंतु मला एवढाच अभिमान आहे की या महाराष्ट्रातल्या करोडो माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की लोकांना घरात बसलेला नाही तर लोकांच्या दारात जाऊन काम करणारा कार्यकर्ता आवडतो. बाळासाहेब म्हणायचे घरात नाही तर लोकांच्या दारात जाऊन संवाद साधणारा, काम करणारा कार्यकर्ता मला पाहिजे. आणि म्हणून जनतेला देखील जनतेमध्ये मिसळून काम करणारा, त्यांचे प्रश्न सोडवणारा नेता पाहिजे. आणि म्हणूनच आता 5 स्टार नेत्यांचा जमाना गेला आहे. आता लोकांना काम करणारा कार्यकर्ता पाहिजे, रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जाऊन काम करणारा पाहिजे, शेतावर जाणारा, बांधावर जाणारा, लोकांची गाराणी ऐकणारा पाहिजे. मला एवढा अभिमान आहे की जगाच्या पाठीवर असा कुठलाही मुख्यमंत्री नसेल की माझ्याकडे पत्र घेऊन आला मुख्यमंत्री सहायता निधी किंवा इथं कुठलाही, आणि गर्दीत मी असलो तर स्वतःची पाठ करून त्या पाठीवर देखील मी त्याच्या त्या पत्रावर सही केलेली आहे. उदयराव बरोबर आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगेन की आता आपल्याला कोकणाचा विकास करायचा आहे. या ठिकाणी मी डिटेलमध्ये जाणार नाही, परंतु या ठिकाणी आपलं हे कोकण 720 किलोमीटर हा समुद्र किनारा आहे. पर्यटनाला चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मत्स्य विभाग आपल्या नितेशकडे आहे, ते आपल्याला पुढे न्यायचं आहे. मासेमारी करणारे मच्छीमार आहेत, त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. या ठिकाणी कोकणी माणसाने आता आपलं कोकणाचं देखील मार्केटिंग आणि ब्रँडिंग करायला शिकलं पाहिजे. येवा कोकण आपलाच असा असं म्हटल्यावर कोकणात आलेला माणूस पर्यटनासाठी पुन्हा पुन्हा आला पाहिजे, यासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं आता उदय सामंत इकडे आहेत, आपल्या माध्यमातून देखील या भागामध्ये उद्योग येत आहेत, उद्योग येत आहेत, त्याला चालना देण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून या लाल मातीमध्ये काजू, आंबा, कोकम, चिकू यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभे करायचे आहेत. नारळ सुपारीतून पदरी पैसे मिळाले पाहिजेत. आणि म्हणून कोकणाचं वैशिष्ट्य आहे, कोकण हा निसर्गरम्य परिसर आहे. कोकणात मिळतं तसं जेवण संपूर्ण महाराष्ट्रात कुठंच मिळत नाही, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मुंबईत आता सगळीकडे उकडीचा मोदक मिळतो, पण कोकणातल्या मोदकाची चव कुठंच नाहीये. कारण फक्त खोबरं आणि गुळ घालून मोदकाला चव येत नाही, त्याला आमच्या लाडक्या बहिणींचा हात लागलेला पाहिजे तेव्हा खरी तेव्हा चव येते. आणि म्हणून या ठिकाणी गड किल्ल्यांचं पर्यटन असेल, समुद्र किनाऱ्यांचं पर्यटन असेल, खाद्य पदार्थांचं पर्यटन असेल, या सगळ्या प्रकारच्या पर्यटनात वाढ झाली पाहिजे, त्यामध्ये व्यावसायिकता आली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आज कोकणामध्ये आपण कोस्टल रोडचं काम सुरू केलंय, मधले जे ब्रिज आहे 7 ब्रिजचं आपण काम सुरू करतोय. या ठिकाणी आपले रेवस ते रेडी या ठिकाणी हा कोकणाचा कोस्टल हायवे सुरू होतोय, त्याचं काम मला वाटतं सुरू आहे. उदयराव, कोकणचा आपला सागरी मार्ग त्याचं काम सुरू आहे. आता हायवे आहे त्याचंही काम बऱ्यापैकी लवकर होत आहे. आणि आपल्याला मी सांगतो, जसा मुंबई पुणे ॲक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला बाळासाहेबांच्या नावाचा, तसाच मुंबई गोवा सिंधुदुर्ग हा देखील ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपल्याला करायचा आहे. त्याचं DPRचं काम सुरू आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्याच्यामुळे या कोकणाचा जो काही विकास आहे मोठ्या प्रमाणावर होईल. जिथं कनेक्टिव्हिटी वाढली, जिथे रस्ते झाले मोठे, तिथं विकास आला. आणि म्हणूनच या ठिकाणी कोकणासाठी जेवढं आपल्याला आपण एक कुठलं महामंडळ प्राधिकरण केलंय उदयराव, कोकण विकास प्राधिकरण, त्याला देखील आपल्याला ताकद द्यायची आहे, ते देखील आपल्याला मजबूत करायचं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला मी सांगेन की आता विरोधक काय म्हणतायत, रोज एकनाथ शिंदेवर आरोप करतायत, रोज सकाळ संध्याकाळ त्यांना गावी गेला की गावी कशाला गेला, शेती करायला गेला, कायमचं शेती करायला पाठव. अरे मला शेतीची आवड आहे, मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, का शेती करू नये, का गुन्हा आहे? आता मी या कालच्या भ्याड हल्ल्यामध्ये जे आपले नागरिक अडकले होते त्यांना सुखरूप परत आणण्यासाठी गेलो, त्याच्यावर पण टीका. eknath shinde गावी गेला तिकडे, eknath shinde हसला की टीका, eknath shinde आता श्रीनगरला गेला तिकडे टीका. अरे किती वेळ टीका करणार, हे किती वेळा चालणार? आणि हे जेवढे लोक आता तुमच्याकडे सोडून चाललेत, हे तुमचे का सोडून जात आहे याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करा. आता काय म्हणतात, मला नवीन एक नाव दिले SNC. आता SNC म्हणजे काय? हा SNC म्हणजे एसेन्शियलचा शॉर्ट फॉर्म आहे, आणि म्हणून एसेन्शियल म्हणजे आवश्यक, आणि म्हणून SNC महाराष्ट्रासाठी, इथल्या जनतेसाठी एसेन्शियल आहे, हे पण मी या ठिकाणी सांगतो. तुम्हाला काय म्हणायचं, तुम्हाला काय मी आज काय म्हणत नाही, ऑलरेडी मी म्हटलेलं आहे पूर्वी, आणि म्हणून मला कुठली टीका करायची नाही. आणि मी तुमच्या आरोपाला आरोपाने नाही, टीकेला टीकेने नाही, तर eknath shinde कामातून उत्तर देईल, आरोपाला आणि टीकेला कामातून उत्तर देईल. म्हणून तर 2.5 वर्षात एवढं काम केलं. आज यापुढे देखील जे काम चाललंय, पूर्वी स्थगिती सरकार होतं, पूर्वी स्पीड ब्रेकर सरकार होतं. मला आठवत आहे की गेल्या त्यांच्या महाविकास आघाडीच्या काळात 2.5 वर्षात फक्त 4 सुप्रमा सिंचन प्रकल्पाला दिल्या. मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही सिंचनाच्या विषयाला निर्णय दिला. आणि मला सांगायला आनंद वाटतो की 2.5 वर्षात आम्ही 150 सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. हे काम करणारं सरकार, हे सर्वसामान्यांचं सरकार. मुख्यमंत्री सहायता निधी 2.5 वर्षात 3 कोटी रुपये, तुमच्या eknath shindeने 2.5 वर्षात 400 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधी. का? हे पैसे लोकांचे आहेत, हे सर्वसामान्याच्या कामाला आले पाहिजे, त्याचा जीव वाचला पाहिजे. मला आठवतंय कोल्हापूरच्या सभेत एका स्टेजवर एक मुस्लिम मुलगी आली, तिच्या हातात एक छोटंसं बाळ होतं. मी म्हणालो, बाबा तुझं काय काम आहे का? विचारलं, बोले नाही.